नमस्कार यूट्यूब फॅमिली, सगळे कसे आहात? आशा करतो सगळे मस्त असताना, स्वस्त असताना. तर बाकी काय म्हणता, चाय पाणी वगैरे झाली का सगळ्यांची? मी खूप दिवसांनी व्हिडिओ बनवतो, कारण एवढे दिवस मला व्हिडिओ बनवायला टाईम नव्हता भेटला. मी पडलेलो तर माझा गुडघा फुटलेला, बघू शकता तुम्ही, हे बघा. तर मार लागलेला मला, म्हणून व्हिडिओ टाकायला मला टाईम नाही भेटला. तर आज व्हिडिओ टाकतो. अर्चना तिकडे बसली, हे बघा इकडे बसली अर्चना. ऐ काय करती?
हाय, मोबाईलमध्ये बघा.
काय करते मोबाईलमध्ये?
व्हिडिओ बघते.
हे बघा इकडे बसली अर्चना. आणि मी खरोखर खूप दिवसांनी याच्यावर व्हिडिओ टाकला नाही, कारण की मला यूज पण येत नव्हती. तर आज खूप दिवसांनी पुन्हा एकदा मी व्हिडिओ टाकतो. तुम्ही नक्की सपोर्ट करा, शेअर करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपली 11,000 फॅमिली याच्यावर पूर्ण झाली. मला बंद पण करू वाटत नाही आहे, पण व्ह्यूज येत नसल्यामुळं मी याच्यावर व्हिडिओ पण नव्हता टाकला आणि प्लस पायाला लागल्यामुळं मग मी बंदच केलं होतं माझं यूट्यूब चॅनल. तर पुन्हा एकदा आज नवीन पद्धतीने मी हा व्हिडिओ बनवतो आणि नक्कीच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला दाखवण्याचे प्रयत्न करील. तर मला असा सपोर्ट करा,
आम्हाला सपोर्ट करा, म्हणजे जेणेकरून आम्हाला पण व्हिडिओ बनवायला असं मनापासून व्हिडिओ बनवू शकतो आम्ही.
तर मी तुम्हाला आता दाखवतो आपले दादू प्रयत्न बघा काय करतात. हे बघा दादू इकडे जेवतोय आमचा. दादू इकडे बघ, इकडे बघ ना एकदा नुसतं. हो हाय कर एकदा, हाय कर. त्याला जेवायचं गरम गरम डाळ घेतली. आणि इकडे प्रज्ञा बघा काय करते. प्रज्ञा हाय कर.
हाय हाय.
तर चला भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.